निवडणूक आयोगाने मतदान जनजागृतीसाठी सर्व शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय यांना मतदान जनजागृतीसाठी कामाला लावले आहे. मतदान हा आपला अधिकार आहे, हा बजावण्यासाठी स्वराज्य मराठी न्यूज चॅनल यांनी अकोला जिल्ह्यातील सर्व समाजाच्या, सर्व शासकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांच्या मुलाखती घेऊन मतदान करण्याचे आवाहन केले आहे. यामध्ये आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सदाशिव शेळके यांनी समता परिषदच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांना निवडणुकीचा अधिकार मतदान करून बजावण्याचे आवाहन केले आहे.
मी प्राध्यापक सदाशिव वासुदेव शेळके, जिल्हाध्यक्ष, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, अकोला. आज मी या निवडणुकीच्या निमित्तानं असं आवाहन करतो सगळ्या समस्त आपल्या समता सैनिकांना की मतदान करणे हा आपला हक्क आहे. घटनेनं दिलेलं आपलं फार मोठं शस्त्र आहे. फार मोठा बदल क्रांती जी आहे ती शस्त्रानं न करता या माध्यमातून आपण करू शकतो. जो काही आपल्याला आवडत असेल तो बदल आपण करू शकतो आणि म्हणून आपण मतदान हे केलंच पाहिजे. कोणत्याही पक्षाला करा, पण मतदान करा. मतदानाचा हक्क हा आपला मूलभूत अधिकार आहे आणि तो अधिकार आपण बजावलाच पाहिजे असं या प्रसंगी मी नमूद करतो आणि सगळ्यांना विनंती करतो की आपला हा हक्क अबाधित ठेवावा आणि कोणत्याही परिस्थितीत मतदान करावं. मतदानाची तारीख येणारी 20 नोव्हेंबर 2024 आहे. या मतदानाच्या दिवशी हजर राहून आपापल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावं असं मी कळकळीचं आवाहन करतो. धन्यवाद.
केलं ना.